जय श्री स्वामी समर्थ. आयुष्यात कोनासारख बनायच असेल तर गरुडासारखं बनण्याचा प्रयत्न करा. पोपटासारखं किंवा इतर पक्षासारखं अजिबात बनण्याचा प्रयत्न करू नका, कारण पोपट मिठू मिठू बोलतो म्हणून त्याला पिंजऱ्यामध्ये बंद केलं जातंय. पण गरुड बोलत नाही, पण बाकी पक्ष्यांपेक्षा उंच उडतो. आणि तसंच गरुड बाकी पक्ष्यांचा राजा आहे. आज मी अशा पाच गोष्टी सांगणार आहे ज्या गोष्टी गरुडाकडनं शिकणं खूप गरजेचं आहे. या पाच गोष्टी आयुष्यातली खूप मोठी शीख आहे. पण हे सांगण्या अगोदर माझी एक तुम्हाला छोटीशी विनंती आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज मला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा. गरुड आकाशात एकटा उडतो आणि तो इतर पक्ष्यांपेक्षा खूप उंच उडतो. तो आकाशात एकटा उडतो पण इतर पक्ष्यांसोबत कधी उडत नाही. तो गरुडासोबत उडतो किंवा एकटा उडतो. याच्यातून आपल्याला काय शिकायला भेटतं? याच्यातून आपल्याला हे शिकायला भेटतं की छोट्या विचाराच्या लोकांपासून लांब राहा आणि एकटं राहा. हा एकच मौका आहे स्वतःला समजण्याचा, स्वतःला बदलण्याचा. नंबर दोन, तो आपली शिकार खूप उंचावरून बघतो. पाच किलोमीटर अंतरावरून तो आपली शिकार ओळखतो. एकदा त्याला आपली शिकार दिसतो, शिकार केल्याशिवाय थांबत नाही. याच्यातून हे शिकायला भेटतं की आपल्याला एखादी गोष्ट हवी असेल तर कितीही अडथळे येऊ दे, आपण थांबायचं नाही जोपर्यंत ती गोष्ट आपल्याला भेटत नाही. कितीही अडथळे येऊ दे, आपल्याला ते मिळवायचंच आहे, सेम त्या गरुडासारखं. नंबर तीन, गरुड कधी मेलेल्या जनावरांची शिकार करत नाही. तो नेहमी जिवंत प्राण्याची शिकार करतो. त्याच्यातून आपल्याला काय शिकायला भेटतं? त्याच्यातून आपल्याला हे शिकायला भेटतं की भूतकाळातून गेलेल्या गोष्टी, संपलेल्या गोष्टी तिथंच सोडून द्यायच्या. भूतकाळात झालेल्या गोष्टीवर रडत बसणं, विचार करत बसणं, टेन्शन घेत बसणं हे सोडून द्यायचं. भले तुमच्या भूतकाळात कितीही वाईट गोष्टी घडू द्या, त्या तिथल्या तिथंच सोडून द्यायचं आणि आपल्या भविष्याचा विचार करायचा, भविष्यात काय चांगलं करता येईल याचा प्रयत्न करायचा. तुमच्या भूतकाळाचा परिणाम कधीही तुमच्या भविष्यावर होऊन देऊ नका. त्या घडून गेलेल्या, मेलेल्या, संपलेल्या गोष्टी तिथल्या तिथंच सोडून द्यायचं. नवीन गोष्टीकडे, आपल्या जीवन ताज्या फ्रेश आयुष्याकडे लक्ष द्या गरुडाप्रमाणे. नंबर चार, जेव्हा वादळ वारा सुटतो तेव्हा गरुड कधीही घाबरत नाही. जेव्हा वादळ वारा सुटतो तेव्हा इतर पक्षी दडून बसतात. जेव्हा जोराचा वारा सुटतो तेव्हा गरुड न घाबरता वाऱ्याचा सहारा घेऊन खूप उंच उडतो.
तो एवढा उंच उडतो की तो ढगांपेक्षा सुद्धा उंच जातो. याच्यातून आपल्याला काय शिकायला भेटतं? संकट आली म्हणून घाबरून जाऊ नका. न घाबरता मजा घेत त्याचा सामना करा. सेम त्या गरुड्यासारखं. तेव्हाच आयुष्यातले प्रॉब्लेम तुमच्या खाली असतील आणि तुम्ही त्या प्रॉब्लेमच्या वरती असाल. जेव्हा प्रॉब्लेम येतात त्यासोबत चॅलेंजही येतात आणि चॅलेंज सोबत संधी घेऊन येते. ती संधी ओळखा आणि प्रॉब्लेमचा हसत हसत त्या गरुडासारखा सामना करा. तेव्हाच सगळे प्रॉब्लेम तुमच्या खाली असतील आणि तुम्ही प्रॉब्लेमच्या वरती असतील. नंबर पाच, गरुड नेहमी आपल्या घरट्यातलं मऊ गवत काढून टाकतो, कारण त्याच्या पिल्ल्याला त्या घरट्यामध्ये कम्फर्टेबल वाटायला नको. एकदा त्या पिल्ल्याला त्या घरट्यामध्ये कम्फर्टेबल वाटायला लागलं की ते पिल्ल घरट्यातून बाहेरच पडणार नाही. म्हणून गरुड आपल्या घरट्यातलं मऊ मऊ गवत काढून टाकतो. गरुड हा एक पक्षी असून असा विचार करतोय, मग आपण माणूस असून असा विचार का नाही करू शकत? आपण आपल्या कम्फर्ट झोन मधून का बाहेर पडत? गरुड एक पक्षी असून त्याला माहीत आहे कम्फर्ट झोन मध्ये राहिलं की प्रगती होत नाही, आणि आपण माणूस असून कम्फर्ट झोन मधून बाहेर पडण्याचा प्रयत्नही करत नाही. म्हणून आपल्या कम्फर्ट झोन मधून बाहेर पडण्याचा प्रयत्न करा, तरच आयुष्यात प्रगती करू शकाल. जेवढं आपण कम्फर्ट झोन मध्ये राहण्याचा प्रयत्न करू तेवढं येणाऱ्या आयुष्यात आपल्याला अनकम्फर्टेबल वाटेल. गरुडाच्या ह्या पाच गोष्टी नक्की लक्षात घ्या. येणाऱ्या आयुष्यातली खूप मोठी शीख आहे.